कथा शीर्षक: जीन्स टी-शर्टमधील भिकारी मुलींचं रहस्य, मजबुरी की फसवणूक? बरेली शहर, उत्तर प्रदेशातील एक गजबजलेलं शहर. इथे नेहमीप्रमाणेच सकाळी रस्त्यांवर गाड्यांची वर्दळ होती. लोक आपापल्या कामात व्यग्र होते. पण त्या दिवशी काही वेगळंच घडलं. लोकांच्या नजरा एका विचित्र दृश्याकडे वळल्या, कारण रस्त्यावर भीक मागणाऱ्या मुली वेगळ्या होत्या. त्या पारंपरिक भिकारणींसारख्या नव्हत्या. त्यांचं राहणं, वागणं आणि कपडे हे सर्व काही आश्चर्यकारक होतं. त्यांनी अंगावर होते जीन्स, टी शर्ट आणि काही तर मॉडर्न मेकअप करून रस्त्यावर भीक मागत होत्या. पाहणाऱ्यांना विश्वासच बसत नव्हता. कोणी म्हणालं, हे खरं भिकारी वाटत नाहीत, काहीतरी गडबड आहे. शक्यताच होती, कारण अशा आधुनिक पोशाखातील मुली रस्त्यावर भीक मागतात हे दृश्य खूपच विचित्र होतं. शेवटी कोणीतरी पोलिसांना माहिती दिली आणि लगेच पोलीस घटनास्थळी पोचले. पोलिसांनी त्या मुलींना ताब्यात घेतलं आणि विचारपूस केली. पहिल्यांदा मुलींनी सांगितलं की त्यांना घराची गरज आहे, त्यांच्याकडे पैसे नाहीत. पण पोलिसांच्या सखोल चौकशीत लक्षात आलं की त्या सर्व मुली गुजरातमधून आल्या आहेत, अहमदाबाद येथून. त्यानंतर आणखी एक गोष्ट समोर आली. त्या मुलींनी काही संस्थांमध्ये नावं नोंदवली होती, जिथे आपत्तीग्रस्त असल्याचं दाखवून त्यांनी लोकांकडून मदतीची मागणी केली होती. म्हणजे यामागे एक योजना होती, कपाळावर गहू लावून गरीब बनण्याचं नाटक. आणि या नाटकासाठी त्यांनी खास ड्रेसिंग केली होती, म्हणजे लोकांची सहानुभूती मिळावी म्हणून जीन्स टी शर्टचा स्टायलिश लुक घेऊन भीक मागणं. पोलिसांनी शांतता भंग प्रकरणाखाली त्या सर्वांवर गुन्हा दाखल केला. कोर्टाने त्यांना जामीन दिला, पण चौकशी अजून सुरू आहे. हे प्रकरण समोर आल्यानंतर सोशल मीडियावर एकच खळबळ उडाली. ही मुली खरोखरच गरीब होत्या का, की यामागे काही मोठं रॅकेट कार्यरत होतं? काही लोक म्हणाले, जर अशा मुली रस्त्यावर उतरून भीक मागायला लागल्या तर खरंच गरिबी किती गंभीर आहे. तर काहींनी सांगितलं, हे लोकांची फसवणूक करतायत, सहानुभूती विकत घेतायत. शेवट व विचार करायला लावणारे प्रश्न. या कथेचा शेवट अजून ठरलेला नाही, कारण चौकशी सुरू आहे. पण हा प्रसंग आपल्याला काही महत्त्वाचे प्रश्न विचारायला भाग पाडतो. एक, आजच्या तरुण पिढीला खरंच इतकी गरज भासते की त्यांना रस्त्यावर उतरावं लागतं? दोन, की मदतीच्या नावाखाली काही मंडळी लोकांची सहानुभूती विकत घेतायत? तीन, भीक मागणं हे एक व्यवसाय झाला आहे का? चार, आपल्याला असं काही दिसलं तर आपण काय करणार? मित्रांनो, आज आपण एक अशी गोष्ट पाहिली जी फक्त बातमी नसून समाजाच्या आरशात पाहण्यासारखी आहे. ही घटना आपल्या शहरातही होऊ शकते. म्हणून सतर्क रहा, विचार करा आणि योग्य कृती करा. तुमचं मत काय आहे? खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या मते ह्या मुलींना सहानुभूती मिळायला हवी का, की त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायला हवी?